हावळा.
काय नाव आहे?
त्राडा, हावला, हावळा.
हावळा.
त्राडा तांदूळ.
त्राडा आहे का झाडा तांदूळ आहे?
हे तुझ्यासारखं बघ, झाडा.
त्राडा नाव वाचले, त्राडा.
झाडा.
झाडा तांदूळ लिहिले, या झाडा आहे.
हावळा स्वाती तांदूळ म्हणजे स्वाती म्हणजे झाडा.
तर ह्या बघा, दोघी वाट बघत बसलेल्या आहेत माझी. मी पाण्याची बॉटल घेतली कारण वेळ खूप होणार आहे.
चला मिरच्या आणायला.
मिरची आणायला जायचंय.
कोल्हापूर.
ए जागा येतो रे. आई, मोबाईल घेतला का तुमचा?
कोणाला?
हा? नाही.
करायला ग ती. मला वाटतं अर्पणा बोलायला.
नाही. हा.
हे हो घेतलाय.
त्याचंच काम आहे ना म्हणून.
तिला म्हटलं तू जाताना आठवण कर, माझ्या जर आठवणीत नाही राहिलं तर.
तर साहेबांनी गाडी काढलेली आहेत, एकट्याच बसलेत आमची सगळ्यांची वाट बघत. गाणे लावून गाणे ऐकत बसलेत.
अजून 2-3 दिवस लागणार.
तर
नको नको, पूजाला जा, एकटे जाऊ नकोस उन्हात, उन्हात जाऊ नकोस हं. चक्कर पडशील बिशील.
तेवढी तर काळजी आहे.
बघा अंकल किती काळजी घेतात काकूंची. चक्कर बिकर येऊन पडशील, आधीच आहेत खूप बारीक, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या म्हणतात ते. आणि आम्ही निघालो आहोत आता खरेदीसाठी, तर वर्षाची चटणी करण्यासाठी. कोल्हापूरमध्ये मसाल्याला चटणी म्हणतात, काय काही ठिकाणी मसाला म्हणतात. तर आई आलेले आहेत. तर आम्ही निघालो आहोत चटणी करण्यासाठी सामान आणायला, मिरच्या, गहू, परत म्हणजे गहू आम्ही घेऊन वाळवून पावडर वगैरे लावून ठेवतो वर्षाचे.
गहू,
आणि मसाला काय काय लागणार आहे तर तुम्हाला दाखवणारच आहे पुढे.
ही जरा वेगळी पडते बाळा, ही कोथमीर आणि चौकातल्या आपल्या ही रिंग रोडची चांगली असते, धान्याची वास असते रे बाळा.
ताजी ताजी असली की वास असतो त्याला.
असं असते.
आणि ही
तू म्हणते ती 10ला बरोबर आहे, पण ती 10ची एक लई छान असते. हा, गच्च भरलेली बी असते.
नाही, ज्या दिवशी
ही पोकळ आहे.
कोथंबीर.
ज्या दिवशी आपण हे करायचं आहे त्या दिवशी हा.
फुलांची कोथंबीर चांगली असते.
हा, फुलांची वर छान असते हो, म्हणून म्हणाले. आणि गच्च मोठ्या पेंड्या असतात.
गावरान असतात, गावरान.
गाव आहे ना प्रशांत?
त्याला अजून काहीतरी शब्द आहे की.
गावठी.
नाही नाही, गावठी नाही.
हा,
काय म्हणतात की
गावाकडली.
नाही, गावाकडे.
जवारी जवारी जवारी
ज्वारी.
मग जवारी तर आम्ही म्हणतोच की रे काय.
हा शब्द गावरानला जवारी हा शब्द आहे,
ज्वारी,
हा,
जवारी.
असा विषय आहे.
ज्वारी कोथिंबीर.
आमची सासू म्हणायची जवारी आहे ना का आंबट म्हणायचा.
नाही नाही, इथं पण आता बऱ्याच ठिकाणी
होय होय म्हणतात
जवारी.
भाजी घ्यायला जावं किंवा काय, ज्वारी जवारी मला सुरुवातीला कळायचं नाही.
म्हणतात जवारी म्हणजे
ज्वारीच हुडका, मी ज्वारी हुडकायचं कुठे असं व्हायचं.
जवारी जवारी
जवारी आणि सुरुवातीला काय कळतंय का, आपण काय देशी म्हणायचो
जवारी.
हा.
आणि ही जवारी जवारी म्हणायची.
देशी, ज्वारी, गावरान, तीन तीन प्रकार आहेत.
गावठी.
गावठी आणि साधी काय आहे तर
गावठी.
बेदरी बेदरी बंदरी बंदरी
हा बंदरी, बंदरी.
बेदरी नाही, बंदरी म्हणजे कशी जाड जाड.
बंदरी बंदरी.
बंदरी म्हणल्यावर काय बंदर शोधला का काय? काकू जेवला ना हो तुम्ही?
होय, जेवलो बाई. ते
हम्म.
मग अजून बसली होती तू न जेवता?
भरली भांडी. हा मग हे बाळाला जर आंघोळ घातली की पण तिथून धुणं पाणी केलं ना, मग बाहेर येऊन जर आंघोळ ते उठ ना जरा घमेलात ना
ती खेळत बसली होती पाण्यात.
खेळायला लागलं.
खेळून दे तिला जरा, 11च्या आतच घालायचं म्हणजे बाकीची आपली कामं उरकतात.
होय होय होय.
हम्म.
आणि ते लेकरू बी झोपतय उशीरपर्यंत.
आता पाठ लागलेलं. आता भाभीचं ते पुढे गेलं, त्यांनी गेलं. ती म्हटली मी जरा नेऊन त्याला खेळतो. तिला म्हटलं जरा भात आणि काय वरण चार त्याला, नाही तर दूध भात चार मग आपलं.
हा,
हो बाळा,
आता ह्याच रोडला आहेत काय?
आहेत की या.
आपल्याच रोडला आहेत?
अहो आपल्या रोडला आहे. आता 2:45 जाते बघ इथनं.
ही एक आहे की पुढं.
होय काय?
2:45 बरोबर जाते.
तिकडे गेले असतील मग.
तर चर्चा अशाच रंगत राहतात.
आमची आई आली की आमच्या चर्चा चर्चा असतात,
एकदा विषय निघाला की विषय वाढतच जातो, चर्चा चर्चा होतात.
चर्चा सत्र चालू होतो.
होय.
आता वर्षाच सगळं घेऊन ठेवूस तर
चर्चा चर्चा.
हम्म.
मिरच्याच मिरच्या.
सगळं व्यवस्थित.
हम्म. आणि पाऊस पडलाय 2 दिवस चांगला. आता आज तर अख्खा दिवस झालं आभाळ आहे, तुम्हाला ऊन नाहीये, आभाळच आहे सगळं.
चपाळ
वातावरण सगळं ढगाळ झालेलं आहे.
आपल्या लिंबू घ्यायचे येताना
आणि
हा बर.
आठवण हे मिरच्या दाखवल्या तर
चाललोय मिरच्या घ्यायला,
होय.
हे बघ दाखवलं.
पण मिरच्या गाडीवर सुद्धा मिरच्याच या आहेत.
आई ऍड लागले, ऍड.
झक्कास, लाल भडक आणि चव झक्कास.
लागली नाही द्यायला कोल्हापूर
हो जवारी.
महालक्ष्मी सुरेश मसाले.
सुरेश मसाले.
बसवर आहे ग.
बसवर सुद्धा मसालेच आहेत.
अंकल नाहीत ना रे? अंकल नाहीत ना हो? काय माहित
जर पुढं गेल्यावर
अंकल आहेत का नाही काय माहिती.
नाही अंकल, नाही नाही नाही.
नव ना.
तर काकू अंकलला शोधायला लागल्यात.
बस बर.
तर जाऊयात आता पुढे.
आता चटणी करताना सगळं अक्का एक बनव. सकाळी पहिलं
आता आईंचं आणि साहेबांचं काहीतरी काम आहे म्हणून बँकेत थोडंफार काम करायला गेलेले आहेत, कारण आई त्यासाठीच मुंबई वरून इकडे आलेले आहेत. आणि आभाळ वातावरण आहे. आम्हाला आता टेन्शन आलंय की ऊन नाहीये तर मिरच्या वाळणार कशा, कारण 2-3 दिवसात कदाचित चटणी करून घ्यायची चाललंय. पाहावं, ऊन पडलं तर चांगलंच आहे, कारण मिरच्या सुद्धा वाळायला पाहिजे.
वाटते तर वल्ली मिरची नसते ना गं.
तर नाही नाही वल्ल्या नसतील.
हे घेऊन चल.
विसरून
अरे इथे घेऊन जायचं नंतर पिशवी काढायचं.
तर आम्ही गहू घ्यायला इथं आलेलो आहोत. नष्टे, उदय गंगाराम नष्टे दुकानाचं नाव आहे. तर
काय फोन केला नाही? त्यांना माहित आहे की.
वर्षाचं गहू घ्यायचं आहे. काय आहे ते तांदूळ?
हावळा
हा?
काय नाव आहे?
त्राडा, हावळा हावळा त्राडा तांदूळ.
हावळा त्राडा आहे का झाडा तांदूळ आहे?
हे तुझ्यासारखं बघ, झाडा तांदूळ,
त्राडा नाव वाचले, त्राडा झाडा तांदूळ लिहिले.
झाडा.
या झाडा आहे.
हावळा स्वाती तांदूळ म्हणजे स्वाती म्हणजे झाडा.
तुम्ही झाडा आहे.
अखंड इंद्राणी, वा अखंड इंद्राणी आहे.
दादा, ते ऑलिम्पिकच घेऊन गेलो बघा, त्या ऑलिम्पिक मध्ये हिला विचारा, चपात्याच नीट होईना झाल्या,
रत्नागिरी तांदूळ नाही, अजिबात नाही. अशा भाकरी केल्या का चपाती व्हायला लागली नाही.
सगळ्या फाटायला लागल्या चपात्या. हे पहिल्यांदा झाला बघा आपल्याकडं.
ते गहू म्हणजे जुने गहू होते, त्यामुळे काय प्रॉब्लेम झाला. आता जे गहू येतात हे सगळे
साहेब बघा शेंगदाणे घेऊन खायला लागलेत. ते शेंगदाण्याच.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज गुरुवार आहे.
शंकर पार्वती आहे इकडे हे बघ.
ह्याच्यापेक्षा असा मोठा आहे,
भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
मोठा दाखवा जरा मोठा.
तो सगळ्यात मोठा येतो, हा मीडियम येतो, हा किंग.
हे मोठं.
तेच राजभोग आम्ही आणतो
हा मोठा आहे, हा बारीक आहे.
चपाती कशी होत्या?
हा चांगलं ते
पोळ्या येत्यात
मग खबरं
नाही. आम्ही पण गेल्या वर्षी असले घेतले, खरं पांढरे घेतले.
तर गहू घेताना नेहमी मोठा टपोरी गहू घ्यायचा, जड बघून घ्यायचा, पोकळ बघून घ्यायचा नाही.
आणि आणि जड बघून घ्यायचा.
तर गव्हाची अशी ओळख आहे, बारीक घ्यायचा नाही.
हे मोठे आहेत.
हेच मोठा आहे बघा.
मऊ छान पोळ्या असो चपात्या सगळं छान होतं.
काय करणार? व्हिडिओ करलाय,
हा होय.
हा हा.
व्हिडिओ करलाय.
आमचं चॅनल आहे हो युट्यूबचा.
तर अजून गहू आणलेले.
हा दुसरा हा 42 रुपयाचा आहे.
ये
तो 42 रुपयाचा एक आहे. तो राजभोग आहे तो 39 रुपयाचा आहे. हा किंग आहे तो 36 रुपयाचा आणि 35 रुपयाचा आहे.
मटकी कशी किलो?
तर तुम्ही कसे ओळखता ते सांगा.
आता आम्ही हे ओलफींचे घेतले 27 न.
ऑलिम्पिकचं कुठं?
आम्ही तर असंच ओळखतो. तर
मी आता पुण्यात घेतले मुलीपाशी, आणि तुम्ही एवढं सांगालाय.
अनुभवाचे भोग बोल.
व्यवस्थित लावायचे ना आम्हाला द्यायचे. कुठले घेऊया दाद्या? हे बघ आपले.
तुम्ही सांगा यातला आता तुम्हाला पण अंदाज असेल.
हे बघा, आता जे गहू गहू गहू
त्यांनी काय चपाती करतात, आपण करतो.
हा का त्यांच्या घरात तर घरात चपात्या तर खात असतील का नाही?
त्यांना काय विकतात? आपलं
चपात्या खात नाही.
आई म्हणतात
तुम्ही कुठला वापरता असं बघा हो.
त्यांनी काय चपाती करत नाही, आम्ही करतोय.
तर
हो, तुम्ही कुठला वापरता सांगा की.
बरोबर आहे की नाही?
मी राजभोग
हा ना, हा
त्यांच्या मग
राजभोग चांगला असतो. राजभोग पण चांगला आहे. तो आज आलेला हा महालक्ष्मी पण चांगला होतो. महालक्ष्मी त्याच्या वरचा आहे तो
हा की होय, पण झाड आहे बघा ताई.
जड आहे खरं. किती म्हणाले? 40 आता
42 रुपये त्याला, 42 रुपये.
42 आणि हा 39,
42 म्हणे.
खडा आहे खरं याच्यात.
हा 42, 39,
तो 39 रुपये,
खडा आहेत वाटत्यात.
हा काहीतरी 38 आहे वाटतं, हा 36.
38 रुपये आणि 36 रुपये.
तर
आणि सगळा चिकन कसा केलं ह्यो?
काय म्हणालाय तुम्ही?
हे
हे तर
हा तर सगळाच
पहिलं होतं तिथं
सांगा आहे.
घेणार कसा केला म्हणलं.
बघ राजभोग.
राजभोग आपल्याला पडणार तो 37 रुपये 85 पैसे लागतो. आम्ही 3850 45 रुपये विकतो.
बापरे, कसं लावणार?
37 रुपये 85 रुपये.
व्यवस्थितच लावायचे. 25 नाही आणि 50 नाही आणि काही नाही.
आता आणि पोळी होते आता.
आता सगळ्याच एकत्र केलंय, आता शोधा.
बघा आता सगळेच मोठे आहेत.
आता एक तर लावा हलका.
मी बसतो बा.
युट्यूबचं चॅनल आहे हो.
हा.
सगळंच आहे, चवळी, शेंगदाणे.
मला लखनला पण कधी पण असं तांदूळ बदलून ते देतात, कधी यांचं नाही म्हणत नाही, देतात.
हो, काळ्या वाटाणे घेणार होता ना अंकलला?
हो ते नको, काळे वाटण खात नाही, काळे नाही का खात?
मग मग गोरे
काळवाटी आणतोय की.
काबुलीचं नाही.
गोरे वाटाणे खातात का? हे बघा, इथं गोरे पण आहेत.
हे बघ,
हॅलो,
इथं गोरे आहेत, इथं काय आहेत.
हे बघ, हे पाणीपुरीमध्ये घालते ती.
काय झाला?
हा, शाबू, मटकी, मटकीचे दोन प्रकार आहेत, मसुरा,
3825 रुपये. 10 पेक्षा पाहिजे होता, काही कमी मिळतात.
बऱ्यापैकी सगळेच धान्य आहेत, कडधान्य, डाळी ते सगळे आहेत.
50.
तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ.
राजभोग बघा.
तर आम्ही तांदूळ घेतले, तांदूळ नाही हो, गहू.
गहू.
गहू घेतलाय राजभोग.
घेतल्यात.
तर राजभोग तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ नाही, गहू घेतलाय. तांदूळच तोंडात
5 किलो तांदूळ घेतलेत, बाकी गहू घेतलेत. 2 क्विंटल 10 किलो, वरती 10 किलो.
तर असं हे गोडाऊन आहे. सगळं सामान आता भरायचं चाललेलं आहे.